नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या M P S C exam मंत्राच्या प्लॅटफॉर्मवर आणि आपण बघत आहोत पी वाय क्यूची चिरफाड म्हणजेच पी वाय क्यू DISSECTION आणि ज्याच्यामध्ये आपण प्रश्नांचं कंटेंटच्या स्वरूपामध्ये अनालिसिस करत आहोत. तरीही जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं आपण लॉजिक किंवा अप्रोच वापरण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. ॲक्च्युली ही बॅच कंटेंट स्पेसिफिक होती, खूप जणांची रिक्वेस्ट होती की सर थोडा अप्रोच लॉजिक ठोकताळे पण सांगा, म्हणून आपण तो सांगत आहोत. तर अशा पद्धतीचे व्हिडिओ यूट्यूबवर आले पाहिजे नाही पाहिजे याच्याविषयी निश्चित कमेंट करत राहा. बरेच जण म्हणतात घ्या घ्या, म्हणून आपण घेत आहोत. ज्या दिवशी तुम्हाला असं वाटेल आता हे नको आहे, तुम्ही कमेंट करून कळवू शकता. राईट, आपण जिओग्राफीला चालू करूया. जिओग्राफीमध्ये दहा क्वेश्चन आहेत. आता कंबाईन पूर्वला हिस्ट्री आणि जिओग्राफीचे दहा दहा प्रश्न आपल्याला असतात. त्याच्यामध्ये पहिला जो प्रश्न आहे जिओग्राफीमधला, महाराष्ट्रातील घाट व त्यावरील रस्ते यांच्या योग्य जोड्या जुळवा. आपल्या जोड्या जुळवाचा प्रश्न विचारला आहे. थोडंसं लॉजिक अप्रोचचा जर आपण विचार केला आपल्याला असं लक्षात येईल की चार चार दोन ठिकाणी एकदा आलं म्हणजे एल सी एमनं काय असतं की दोनपैकी एक बरोबर असण्याची शक्यता त्या ठिकाणी खूप जास्त आहे. आता दोन मधलं परत करेक्ट कुठलं दिलं त्यांनी, चार दिलेलं आहे असं आपल्याला बघायला मिळतं. आता इथे जर आपण बघितलं फोंडा, माळशेज, हनुमंते थळ. हनुमंतेचं मी तुम्हाला एक लॉजिक किंवा एक ट्रिक सांगितली होती की हनुमान जो आहेत, हनुमानाने कोल्ह्याला कुऱ्हाड मारली असं लक्षात घ्या. हनुमानाने कोल्ह्याला कुऱ्हाड मारली म्हणजे काय की हनुमंते जो घाट आहे तो कोल्हापूर आणि कुडाळ यांच्यामध्ये आहे हे तुमच्या लक्षात येईल. म्हणजे क ला तुम्हाला त्या ठिकाणी काय पाहिजे, क ला दोन पाहिजे. क ला दोन तुम्ही एकाच ठिकाणी मिळतं, क ला दोन एवढं जरी कळलं तरी उत्तरापर्यंत आपल्याला जाता येतं. आता बाकीचे जे काय घाट आहेत त्याच्याविषयी आपल्याला थोडक्यात माहिती असणं फार गरजेचं आहे. तर ते काय काय माहिती असणं पाहिजे आता बघूयात आपण. बोरघाट जो आहे मुंबई पुणे, बऱ्याच वेळेला मुंबई आणि पुण्याचा प्रवास जो आहे खूप खूप बोर वाटायला लागतो, बोर व्हायला लागतो, म्हणून आपल्याला लक्षात येईल की तिथला जो काय घाट आहे त्याला नाव दिलेलं आहे बोरघाट, कारण मुंबई आणि प्र पुणे हा जो प्रवास आहे तो काय होतोय, बोर होतोय. कुंभारलीचा घाट बघा हे एक हजार पन्नास मीटर एवढं हे लक्षात ठेवा. नंतर फोंडा नऊशे मीटर. तर कुंभारली घाट जो आहे तो आहे कराड आणि चिपळूण ह्या दोघांच्या मध्ये. त्याच्यानंतर फोंडा घाट जो आहे कोल्हापूर आणि पणजीच्या मध्ये, हे आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. आंबोली घाट सावंतवाडी आणि बेळगाव. आणि आंबा आपल्याला माहिती आहे कोल्हापूर रत्नागिरी, रत्नागिरीचा आंबा खूप फेमस आहे, तो कोल्हापूरला पहिले येतो तिथून पुढे महाराष्ट्रात जातो असं लक्षात ठेवा. आंबा घाट जो आहे तो. दिवा घाट पुणे आणि बारामती याचा इकडच्याच काही संबंध नाही. तुम्हाला जर लक्षात आलं तर आपली वारी जी आहे वारी पंढरीची, तर ती जाते दिवे घाटातून, ती पुणे आणि बारामती. खंबाटकी घाट म्हणजेच कात्रजचा घाट, कात्रजचा घाट दाखवला जी म्हण आली ती पुणे सातारा ह्या दोघांच्या नुसारच आलेली आहे. हनुमंते मी तुम्हाला आता सांगितलं. कुंडी घाट एक आहे, देवरुख कोल्हापूर या दोघांच्या दरम्यान आहे. औट्रम घाट, आता औट्रम हा पण मराठवाड्यातला, त्यात संभाजीनगरचा कन्नडचा घाट आहे जो जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर या दोघांना जोडण्याचं काम करतो. औट्रम कन्नड एवढं एक लक्षात ठेवा. इतर काही महत्वाचे घाट आहेत जे आपल्याला लक्षात ठेवावे लागतील. कशेळी घाट जो आहे महाड, खेड आणि दापोली, म्हणजे आता हा पूर्ण कोकणातला आहे कशेळी घाट. वरंधा घाट जो आहे महाड आणि पुणे ह्या दोघांच्या मध्ये वरंधा घाट. ताम्हिणी घाट जो आहे तो पुणे आणि मानगाव ह्या दोघांच्या दरम्यान आहे. तुम्हाला जर दिवेआगार वगैरे बीचला जायचं असेल तर तुम्हाला ह्या घाटातून जावं लागतं, ही गोष्ट लक्षात घ्या. तुमचा जो काय पुढे आपला हा आहे कुठला मुळशी वगैरे जो रिजन आहे तो इकडचाच भाग आहे, त्यामुळे हे लक्षात घ्या. ताम्हिणी घाट जो आहे पुणे आणि माणगाव या दरम्यान. सह्याद्रीतील घाटांचा क्रम हा बऱ्याच वेळेला विचारला जाऊ शकतो की कशा पद्धतीने घाट सुरू. सगळ्यात वर जो आहे नॉर्थला तो थळ आहे, त्याच्यानंतर माळशेज, त्याच्यानंतर बोर, त्यानंतर वरंधा, रणतुंडी, त्यानंतर कुंभारली, आंबा आणि फोंडा. अशा पद्धतीने हा सिक्वेन्स पण आपल्याला लक्षात ठेवणं अपेक्षित आहे. तो वरून खाली आहे ॲक्च्युली, इथं लिहिताना आपल्याला तसं लिहिता येत नाही म्हणून आपण असं केलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, शंभू महादेवाचे डोंगर रांग नद्यांच्या दरम्यान आहे. आता इथे काय होतं बऱ्याच वेळेला बेसिकली भारताच्या लेवलला किंवा महाराष्ट्राच्या लेवलला विचारलं जातं कुठल्या दोन डोंगर रांगाच्या मध्ये कुठली नदी आहे, हे आपल्याला थोडं ॲक्च्युली ग्राफिकली किंवा त्याला मॅपच्या थ्रू समजणं सोपं असतं. इथं काही लिमिटेशन्समुळे आपल्याला ते करता येणार नाही, तरी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. आणि इथं ह्या प्रश्नाला अप्रोच आपला काय वापरायचा तर एल सी एमनं ह्या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत आपल्याला जाता येतं की आपण इथलं भीमा भीमा कॉमन घेतलं, कृष्णा कृष्णा कॉमन घेतलं, आपलं भीमा आणि कृष्णा उत्तर आलं तीन. आणि हेच ॲक्च्युली शंभू महादेव जी रांग आहे तर ती कशाच्या दरम्यान आहे, वर भीमा आणि खाली कृष्णा आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळते. आता महत्वाच्या डोंगर रांगा त्या दरम्यान असलेल्या नद्या, आता ॲक्च्युली सातपुडा आहे ना, इथं इथं वर नर्मदा आहे, नर्मद्याच्या खाली सातपुडा आहे, सातपुडा आणि सातमाळा ह्या दोघांच्या दरम्यान आपल्याला तापी बघायला मिळते. त्यानंतर हरिश्चंद्र आणि बाळाघाट म्हणजे सातमाळा आणि हरिश्चंद्र याच्यामध्ये गोदावरी आपल्याला बघायला मिळते. आणि नंतर जे हरिश्चंद्र आणि शंभू महादेव याच्यामध्ये आपल्याला भीमा आणि कृष्णा बघायला मिळते. असं लक्षात ठेवा, हा डोंगर आहे, हा एक डोंगर ह्या दोघांच्या मध्ये नदी, हा डोंगर ह्या दोघांच्या मध्ये ह्या, आणि नंतर आपण जे बनवतो विनसॅट, इथे तुम्हाला असं लक्षात घेईल विंध्यन पर्वत, विंध्य पर्वत, नर्मदा, तुमचा सातपुडा, सातपुडा, त्यानंतर तुम्हाला येतो अजिंठा, सॉरी सातपुडा, त्याच विनसॅट मधला सात टी, टी म्हणजे तापी, असं लक्षात ठेवा. विनसॅट, V I N S A T, विनसॅट म्हणजे विंध्यन पर्वत आणि सातपुडा ह्या दोघांच्या मध्ये येते नर्मदा, आणि सातपुडाच्या खाली येते तुमची तापी. मग तापीच्या खाली आपल्याला काय बघायला मिळतं, सातमाळा, बरोबर आहे. अशा पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवू शकता. महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये बऱ्याचशा गोष्टी तुमच्या क्लिअर असतात, त्यामुळे त्याच्यात जास्त डिटेल जाण्याची आवश्यकता त्या ठिकाणी नाही. आता बाकी भारताच्या लेवलच्या काही काही महत्वाच्या डोंगर रांगा आणि त्या दरम्यानच्या नद्या ज्या आहेत याच्याविषयी थोडक्यात माहिती असणं आपल्याला गरजेचं आहे. सहसा कंबाईनमध्ये भारतावर जास्त प्रश्न विचारत नाहीत अशा पद्धतीनं, फिजिकल महाराष्ट्र स्पेसिफिक फिजिकलवर जास्त प्रश्न असतात, पण आलाच हुकून चुकून प्रश्न तर आपण तयार असलं पाहिजे.
हां, डोंगररांग आणि नदी, जसं मी तुम्हाला सांगितलं सह्याद्री पश्चिम घाट आता खूप मोठा असा एक समूह आहे, त्याला संबोधित करून म्हणलेला आहे. आणि सातपुडा या दोघांच्या मरा दरम्यान आपल्याला बघायला मिळतं नदी. आता ऍक्च्युली हे असतं सातपुडा, बरोबर आहे, आणि मग खाली येतो तुमचा सह्याद्री, आणि ह्या दोघांच्या मध्ये जर आपल्याला काय बघायला मिळतं तर ते बघायला मिळतं तापी नदी, राईट. आता सातपुडा आणि विंध्य परत वर मी तुम्हाला जे म्हणलं विनसॅट म्हणलं होतं तिथे इथं बघायला मिळतं आपल्याला. मध्य भारतातून पश्चिमेकडे वाहते आणि तापी जी येते महाराष्ट्र मध्य प्रदेश सीमेवर आपल्याला बघायला मिळते. विंध्य आणि अरावली अजून वर गेले तुम्ही, म्हणजे विनसॅट मधलं विंध्य मी तुम्हाला जे म्हटलं होतं, आणि इथं अरावली. आता अरावली पर्वतरांगेबद्दल खूप जास्त चर्चा चालू आहे. सेव्ह अरावली नावाचा एक हॅशटॅग त्या ठिकाणी प्रसिद्ध होतोय. तर सुप्रीम कोर्टाचं एक जजमेंट आहे, त्याच्यावर आपण डिटेलमध्ये करंटमध्ये बोलूया. तर इथे ज्या वाहणाऱ्या नद्या आहेत त्या चंबळ, बेटवा, केन, सोन या मध्य आणि उत्तर भारतातील गंगेच्या उपनद्या आहेत, त्या ह्या अरावली आणि विंध्याच्या मधून जात असतात. आता पूर्व घाट आणि पश्चिम घाट या दोघांच्या मध्ये जर बघितलं आपण, म्हणजे असा जर आपण इकडे पूर्व घाट बघितला आणि इकडे असाच पश्चिम घाट जर बघितला, या दोघांच्या मध्ये जाणाऱ्या नद्या जर आपण विचार केला तर गोदावरी, कृष्णा, कावेरी, पेरियार या नद्या आपल्याला बघायला मिळतात. हिमालयन पर्वतरांगा गम गंगा, ब्रह्मपुत्रा, सिंधू सगळ्यांना माहितच आहे. काराकोरम आणि लडाख या दोघांच्या मध्ये शोक, नुब्रा, सिंधू या सगळ्या आपल्या इंडस्ट्रियल रिलेटेडच्या नद्या आहेत बघा. आणि निलगिरी आणि अन्नामलाई ह्या दोघांच्या मध्ये भवानी, कावेरीचा उगम आपल्याला बघायला मिळतो. महादेव आणि मिकाला रांग जी आहे त्याच्यामध्ये सोन नदी एक आपल्याला बघायला मिळते. आता पुढे जो प्रश्न आहे, खालील विधानांचे निरीक्षण करून योग्य पर्याय निवडा. तुम्हाला काल मला वाटतं लाईव्ह आपण जेव्हा अप्रोचचं लेक्चर घेतलं होतं चोवीसच्या पेपरवर, त्यातही तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती की पेपर सेटरचा जो टोन आहे, त्याची मानसिकता, जी मेंटॅलिटी, ते आपल्याला समजून घेणं फार गरजेचं असतं. क्वेश्चन कशा पद्धतीनं फ्रेम केला बघा, काय सांगतो, अग्निजन्य खडकात सोने, लोह, तांबे आढळते, स्तरित खडकात <clears throat> चुनखडक आणि जिप्सम सारखी खनिजे आढळतात, रूपांतरित खडकात अभ्रक, गार्नेट सारखी खनिजे आढळत नाहीत. आता ही सांगण्याची काहीच गरज नव्हती. मी जसं काल तुम्हाला म्हटलं की तुमच्याकडे व्हेज आहे, पनीर आहे, दाल फ्राय आहे, मटकी आहे, अख्खा मिसूर सगळं आहे, आपण आमच्याकडे नॉनव्हेज नाही. नाही तर हे सांगायची गरज असते का? नाही. ज्या अर्थी तुम्ही काहीतरी गोष्ट नाही म्हणून सांगताय त्या अर्थी तुम्ही खोटं बोलताय असा आपण अर्थ काढू शकतो. आणि अशा वेळेस ज्या टोनमध्ये बाकीचे स्टेटमेंट होते त्याच्यामध्ये फक्त त्यांनी काय केले, नाहीच शब्द टाकून क्वेश्चन तयार केला, म्हणजे आपल्याला काय मिळतं, अ आणि ब हे कर बरोबर आहेत. पण आपण इथं बघतोय कंटेंट अनालिसिस, म्हणून आपल्याला कंटेंटच्या पद्धतीने याचा विचार करणं फार गरजेचं आहे. आता इग्नियस रॉक म्हणलं तर काय एकदम बेसिक आहे जिओग्राफीमधलं, दहावी बारावीपर्यंत आपल्याला झालेलंच असतं. त्याच्यामध्ये आग्नेय खडक ज्वालामुखीचा गॅम मॅग्मा जो असतो किंवा लावा ज्याला म्हणतो त्याच्यापासून तयार होणार अग्निजन्य खडक आपल्याला बघायला मिळतं. त्याचे दोन प्रकार आहेत, इंट्रुजिव्ह आणि एक्सट्रुजिव्ह. आता फॉर एक्झाम्पल हा लावा आहे, बरोबर आहे, हा लावा आहे, इथून असा बाहेर पडतोय लावा, तर इथे आतल्या आत तयार होणार आहे त्याला म्हणतो आपण इंट्रुजिक, आणि बाहेर येऊन तयार होणारे जे त्याला म्हणतो एक्सट्रिन्सिक, बरोबर आहे. एक्सटर्नल म्हणजे बाहेरचं, इंटरनल म्हणजे आतलं. एवढं गोष्ट जरी लक्षात ठेवली तर आपल्याला लक्ष, अंतर्भेदी बाह्यभेदी, तर त्या प्रकारचे खडक आपल्याला बघायला मिळतात. आणि ह्या खडकामध्ये काय मिळतं हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आता आहे. काय मिळतं? ग्रॅनाइट आपल्याला मिळतं, बसाल्ट जे महाराष्ट्राचा प्लॅटू तयार झालेला आहे, याच्यावर ऑलरेडी प्रश्न विचारून झालेला आहे. बसाल्ट खडक, प्युमिस तसेच लोह, सोने, तांबे आढळते. आता प्युमिस जो आहे तर हा यातला आतलाच भाग आहे, फार जास्त असा वेगळा स्पेसिफिक काही नाही आहे त्याच्यामध्ये. मेटामॉर्फिक रूपांतर, ज्याचं रूपांतर होतं, बदल होतं, आणि रूपांतर करण्याला काय घटक कारणीभूत आहेत त्याच्यामध्ये आपल्याला असते उष्णता, दाब म्हणजेच प्रेशर आणि रासायनिक अभिक्रिया. याचा परिणाम होऊन काय होतं की जो काय खडक आहे तो बदलतो. जसे की आपण संगमरवर जे बघतो तो नॅचरली रूपांतरित झालेला खडक आहे, ओरिजिनल नाही आहे, तो रूपांतरित झालेला आहे. स्लेट आपल्याला बघायला मिळते, शिस्ट बघायला मिळते, गार्नेट, अभ्रक, निस अशा पद्धतीने आपल्याला बघायला मिळतात. आता सेडिमेंटरी रॉक्स जे आहेत ज्याची झीज होते वगैरे बाकीच्या गोष्टी, गाळाचे खडक थोडक्यामध्ये गाळ, खनिजे, सेंद्रिय पदार्थांचा संचय होऊन एका ठिकाणी साठून साठून तयार झालेला खडक म्हणजे असतो तो आपला सेडिमेंटरी रॉक. आता थोडक्यामध्ये अजून कशामध्ये काय मिळतं याच्याविषयी एखादा प्रश्न विचारला जाऊ शकता. तर खडकाचं नाव आणि मेन मिनरल्स काय, तर सँडस्टोन जे आहे, वालुकाश्म, वाळू जी आहे, तिथे काय मिळतं आपल्याला? क्वार्ट्ज आणि फेल्डस्पार. क्वार्ट्ज जे असतं याच्यात घड्याळामध्ये वापरलं जातं, ही गोष्ट लक्षात घ्या. क्वार्ट्ज जे आहे तुमच्या आमच्या हातात ज्या भिंतीवरच्या घड्याळ वगैरे जे असतात त्यात तुम्ही बघितलं असेल काही काही तर क्वार्ट्ज नावानंच घड्याळ त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर लाईमस्टोन जर म्हणलं, चून खडक, तिथे आपल्याला काय मिळतं तर कॅल्साईट मिळतं, डोलोमाइट मिळतं. ह्या दोन गोष्टी. डोलोमाइट महाराष्ट्रामध्ये पण खूप जास्त प्रसिद्ध आहे. शेल, शेल जो आहे तो चिकन मातीचे खनिजे, क्ले मिनरल्स आणि क्वार्ट्ज इथं पण आपल्याला बघायला मिळतात. आणि जिप्सम, आत्ता त्यांनी प्रश्न विचारला होता वाटतं कुठे कंबाईनच्या कुठल्या तरी मी बघितलं होतं आपण. जिप्सम म्हणजे काय की gypsum C S O four two H O, ज्याचा केमिकल फॉर्म्युला आहे, तर केमिकल सबस्टन्स त्यांनी विचारलं होतं. मला वाटतं कुठे राज्यसेवा पूर्वला होता प्रश्न हा बहुतेक जिप्समचा, राईट, राज्यसेवा पूर्वला. मला म्हटलं होतं खाली दिलेल्या पर्यायामध्ये एकच केमिकल मला त्या ठिकाणी दिसतो तो म्हणजे जिप्सम. प्रश्नात विचारलं होतं जिप्सम, ॲट्रिब्यूट्स ऑफ क्वेश्चन, प्रश्नात काय विचारलं ते पकडायचं आणि खाली ऑप्शनला लिंक करायचं. अशा पद्धतीने आपल्याला उत्तराला जाता येतं, राज्यसेवा असो कंबाईन असो. तेच आपण आपल्या ठोकताळा अप्रोच बॅचमध्ये बघत असतो. आता पुढे बघा, खालीपैकी कोणते विधान विधाने बरोबर आहेत? महाराष्ट्रात भीमा नदीचे स्वतंत्र खोरे आहे, पैनगंगा नदी अजिंठा रांगेत उगम पावते, मांजरा नदी ही कृष्णेची उपनदी आहे, सिंदफणा नदी ही गोदावरीची उत्तरेकडील उपनदी आहे. आता अशा प्रश्नामध्ये तुम्हाला जर काहीच कळलं नाही ना, तुम्ही ऑलकडे जायला काही हरकत नाही. जर तुम्हाला काही पण तसा ऑलकडे ऑप्शन दिसतोय का आपल्याला? नाही. मॅक्स आपण किती घेऊ शकतोय? चारपैकी तीनच घेऊ शकतो. म्हणजे याचा अर्थ काय की कुठला ना कुठला एक आपला चूक असलाच पाहिजे. आपण काय करतो, शेवटच्याचा बळी देतो. याचा अर्थ काय, ड हे चूक असलं पाहिजे. आता आपल्याला ड जर चूक केलं तर आपल्याला उत्तर काय मिळतं, अ ब क. पण इथे आपलं उत्तर चुकतं, कारण करेक्ट आन्सर काय, अ आणि ब. हे लिमिटेशन आपण बघतो ठोकताळे अप्रोचचं. आता इथं त्यांनी काय केलं, दोन ग्रुपच तयार करून टाकले.
भीमा नदीबद्दल बोललोय आणि पैनगंगा अजिंठा रांगेबद्दल बोललोय. नंतर मांजरा नदी ही कृष्णाची उपनदी आहे, सिंदफणा नदी गोदावरीची. आता इथं जर गोदावरी घेतलं तर इथं गोदावरीच पाहिजे होतं आणि इथलं हे बदललेलं आहे आणि इथं उत्तरेकडची दक्षिणेकडचे करून टाकलंय. फक्त एक दोन गोष्टीमध्ये बदल त्यांनी केला. करेक्ट आन्सर जे आहे only A and B is a correct answer, right. आता इथे थोडक्यात आपण या नद्यांबद्दल बघून घेऊया. आता सगळ्यात महत्त्वाची जी आहे गोदावरी नदी. गोदावरीचा उगम जो आहे त्र्यंबकेश्वरला ब्रह्मगिरी डोंगर रांगामध्ये आपण बघितलेला आहे. एकूण लांबी चौदाशे पासष्ट किलोमीटर, महाराष्ट्रात सहाशे अडुसष्ट किलोमीटर आहे आणि याला वृद्ध गंगा पण म्हणतात. गोदावरीचंच दुसरं नाव जे आहे ते वृद्ध गंगा आहे, ही एक गोष्ट त्या ठिकाणी नोट करा. एकूण क्षेत्रफळ तीन तीन लाख तेरा हजार तीनशे चौरस किलोमीटर महाराष्ट्रात. एवढं जास्त डिटेल करायचं नाही, फक्त हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. नदीने महाराष्ट्राचे एकोणपन्नास टक्के क्षेत्र व्यापलेले आहे, फोर्टी नाईन पर्सेंट, जवळपास एक पन्नास टक्क्याच्या आसपास. ही गोष्ट आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आता याच्या उपनद्या उजव्या दक्षिणेकडून आणि डाव्या ज्या आहेत ते उत्तरेकडून. आता जर आपण उजव्या म्हणजे दक्षिणेकडून जर बघितल्या तर दारणा, प्रवारा, मुळा, बोर, सिंदफणा हे बघा तुम्हाला जे म्हटलं होतं सिंदफणा त्यांनी ती गेले. त्यानंतर बिंदुसरा, त्यानंतर कुंडलिका, तेरणा, मांजरा ह्या सगळ्या कशाच्या आहेत? गोदावरीच्या आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं उजव्या किंवा दक्षिणेकडच्या त्या उपनद्या आहेत. त्यानंतर गोदावरीच्याच डाव्या किंवा उत्तरेकडच्या कुठल्या कुठल्या आहेत? काजवा, शिवना, खांब, प्राणहिता, दक्षिण पूर्णा आणि इंद्रावती ह्या नद्या आपल्याला कशाला बघायला मिळतात? उपनद्या गोदावरीच्या ज्या आहेत आपल्या डाव्याकडील किंवा उत्तरेकडील. आता याच्यामध्ये मांजरा नदी जी उपनदी आहे गोदावरीची, तिचा उगम जो आहे तो बीड पाटोदा या पठारावर आहे, त्यामुळे मांजरा प्रसिद्ध आहे. उपनद्या तावरजा, तेरणा, गिरणा, लेंडी, मन्याड हे नाव लक्षात ठेवा. गिरणा, लेंडी, मन्याड या उपनद्या आहेत मांजरा नदीच्याच. बीड जिल्ह्याची दक्षिण सरहद्द मांजरा नदीमुळे तयार होते. जी साऊथची बॉर्डर आहे बीडची ती मांजरा नदीमुळे. मांजरा नदी गोदावरी नदीची उपनदी आहे आपण बघितलेलं आहे. आता जर आपण बघितलं पैनगंगा नदी, अजिंठा डोंगररांग बुलढाणा इथं उगम तिचा आहे पैनगंगाचा. लांबी चारशे पंच्याण्णव किलोमीटर आहे. यवतमाळच्या पूर्व सरहद्दीवर बल्लारपूर चंद्रपूर येथे वर्धा नदीला ती मिळते, बल्लारपूर चंद्रपूरला. उपनद्या कुठल्या आहेत? उजव्या बाजूने कयाधू आहे, हे लक्षात ठेवा, पैनगंगाची कयाधू. नंतर डाव्या बाजूने पूस, अडाण, वाघाडी, खुनी आणि अर्णावती. खुनी खूप फेमस आहे, त्यामुळे हे नाव लक्षात ठेवा. खुनी जी आहे ती पैनगंगाची उपनदी आहे. नंतर भीमा नदी, उगम भीमाशंकर इथे, नावच आहे भीमाशंकर. एकूण लांबी आठशे साठ किलोमीटर, महाराष्ट्रातील चारशे एक्कावन्न किलोमीटर. एकूण क्षेत्रफळ जे आहे सत्याहत्तर हजार चौरस किलोमीटर आहे. डिटेलमध्ये लक्षात ठेवण्याची आवश्यकता नाही. डाव्या बाजूने फक्त बघा वेळ, घोड, सीना आणि कुकडी ह्या अत्यंत महत्वाच्या उपनद्या आहेत. कशाच्या? भीमेचा जेव्हा आपण विचार करतो, वेळ, घोड, सीना, कुकडी. उजव्या ज्या आहेत भीमा, इंद्रायणी, मुळा, मुठा, गिरा आणि मान. आपण जे पेठेमध्ये आहोत तो आहे मु पेठ म्हणजे सदाशिव पेठ.
ही आहे तुमची मुठा आणि त्याच्या वर जी आहे ती आहे मुळा. ही गोष्ट लक्षात घ्या, बरोबर. पुढचा प्रश्न बघा, Total administrative divisions in Maharashtra during साठ ते वीस आर. आता लॉजिक इथं फक्त काय होतं की आधी कमी पाहिजे नंतर जास्त पाहिजेत, ऑप्शन सगळे तसेच त्यांनी दिलेले आहेत. मग इथं कन्फ्युजिंग आहे, इथं जास्त काही स्कोप नाही. करेक्ट आन्सर चार आणि सहा आहे. आपण जर महसूल विभागाचा विचार केला, जेव्हा महाराष्ट्राची स्थापना झाली त्यावेळेस होते चार, आता आपल्याला बघायला मिळतात सहा. कुठले कुठले बरं? मुंबई, कोकण, नाशिक, त्यानंतर आपला एक नागपूर बघायला मिळतो, मराठवाडा एक बघायला मिळतो आणि पुणे एक, असे सहा महसूल विभाग किंवा प्रशासकीय विभाग आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतात. जिल्हे जर बघितलं, स्थापनेच्या वेळेस होते सव्वीस जिल्हे, आता आपल्याकडे आहे छत्तीस जिल्हे. छत्तीस जिल्हे बहात्तर बातम्या, एका कुठल्या तरी न्यूज चॅनलचं नाव आहे, छत्तीस कधी विसरायचं नाही, छत्तीस जिल्हे बहात्तर बातम्या. तर तालुके जे आहेत दोनशे एकोणतीस आहेत आणि आता जे आहेत तीनशे अठ्ठावन्न प्लस तीन आता त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात, पंचावन्न प्लस तीन. दोनशे सहासष्ट शहर आहेत, आता पाचशे चौतीस त्या ठिकाणी आहे. घनता एकशे एकोणतीस होती फक्त, आता तीनशे पासष्ट, दोन हजार एकला तीनशे पंधरा होती, ती वाढून आता तीनशे पासष्ट झालेली आहे. आता नवीन जेव्हा आकडेवारी येईल तेव्हा ते अजून जास्त बघायला मिळेल. स्त्री पुरुष प्रमाण जे तीनशे नऊशे छत्तीस होतं, नऊशे एकोणतीस आता आपल्याला बघायला मिळतं. साक्षरता पस्तीस पॉईंट एक होती जेव्हा आपला महाराष्ट्र तयार झाला तेव्हा, आता आहे ब्याऐंशी पॉईंट तीन. इथे आपली खूप चांगली प्रगती त्या ठिकाणी केली आहे. नागरी लोकसंख्या आपली प्रचंड वाढते, अठ्ठावीस पॉईंट बावीस टक्के जेव्हा आपण तयार झालो तेव्हा होती, आता जवळपास पंचवीस टक्के. आणि आता जेव्हा लेटेस्ट येईल तेव्हा मोर दॅन फिफ्टी पर्सेंट नागरी असेल जेव्हा लेटेस्ट डेटा येईल तेव्हा. मनपा ज्या आहेत तर त्या होत्या तीन, आता झाल्यात एकोणतीस. मला वाटतं सगळ्यात शेवटची जी आहे ती जालना आहे. आता मनपाचे इलेक्शन्स पण आहेत, तर याच्यावर एक प्रॉब्लेम एखादा प्रश्न आपल्याला बघायला मिळू शकतो. योग्य जोड्या जुळा, मृदा आणि मृदेचा प्रदेश, काळी कापसाची मृदा, जांभी मृदा, तांबडी, बरड, उथळ जांब. आता इथे काळी कापसाची म्हणलं की कापूस म्हणलं तर आपल्याला काय बघायला मिळतं, एकतर पूर्व विदर्भ किंवा मराठवाडा ह्या दोनपैकीच कुठलं तरी असलं पाहिजे. जोड्या जुळवताना आपल्याला काय लक्षात येईल, इथं परत आपल्याला एलसीएमचा पण वापर करता येईल. तीन तीन दोन पैकी एक असलं पाहिजे, उत्तर आलं हे बरोबर आहे. कसं तर आपण काळी कापसाची मृदा जी आहे तर मराठवाडा पठारी प्रदेशामध्ये आपल्याला बघायला मिळते. जांभी मृदा जी आहे कोकणामध्ये आपण बघितलं होतं लाल तांबडी, लाल जांभी जी आहे ते तांबडी जी मृदा आहे तर ते आपल्याला बघायला मिळते पूर्व विदर्भामध्ये. आणि भरड उथळ मृदा जी आहे सह्याद्री पूर्वाचा भाग या ठिकाणी बघायला मिळते. ते हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, थोडं डिटेलमध्ये आपण बघूयात. आता काळी मृदा त्यालाच रेगूर मृदा किंवा काळी कापसाची मृदा म्हणतात, त्याला सेल्फ प्लगिंग सॉइल म्हणतात. स्वतःच ती, कारण मोठ्या मोठ्या चिरा पडतात आणि मग त्याच्यामध्ये एरेशन वगैरे खूप चांगल्या पद्धतीनं जर आपण ती जमीन बघायचा प्रयत्न केला म्हणजे असा अशा ज्या भेगा पडतात ना, या भेगामुळे काय होतं की ते हवा एरेशन वगैरे खूप चांगलं होतं आणि तिथून काय होतं की त्याला सेल्फ प्लगिंग सॉइल पण असं म्हटलं जातं. कशाला? रेगूर किंवा काळी मृदा. दख्खनच्या पठारावर सर्वात जास्त प्रदेश व्यापलेला आहे. महाराष्ट्रात कोकण आणि पूर्व विदर्भ वगळून सगळीकडे जवळपास आढळते. निर्मिती बेसल्ट खडकामुळे होते, कारण महाराष्ट्राचीच महाराष्ट्र पठार जो आहे तोच बेसाल्ट खडकावर आपण बघितलेला आहे. ओलावा टिकून ठेवण्याची क्षमता, एकदा जर ओलावा राहिला तर खूप दिवस टिकून राहतो. काळा रंग टिटॅनिफेरस मॅग्नेटाईटमुळे, याच्यावर विचारता मृदेचा काळा रंग कशामुळे आहे? टिटॅनिफेरस मॅग्नेटाईटमुळे. नायट्रोजन, फॉस्फरस, सेंद्रिय द्रव्यांचे प्रमाण त्याच्यामध्ये कमी असतं. आता जर आपण जांभी मृदा बघितली, कोकणामध्ये आपल्याला बघायला मिळते, बरोबर आहे. <clears throat> सतत ओला आणि कोरडा ऋतू असलेल्या उष्ण व पावसाच्या प्रदेशात, उष्ण व पावसाच्या म्हणजे काय, ह्युमिड जे असतं आपण त्याला तिथं म्हणतो. आढळ कोकणात व पूर्व विदर्भात बघायला मिळते. मृदेमध्ये लोह, मॅंगनीज, ऑक्साईड, टिटॅनियम आणि अल्युमिनियमचे प्रमाण सगळ्यात जास्त आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतं. मृदेत पोटॅश, फॉस्फरस, चुना तसेच एन पी के यांचं प्रमाण आपल्याला कमी असलेलं बघायला मिळतं. ओलावा टिकून ठेवण्याची क्षमता कमी असल्याने फळ पिकाच्या दृष्टीने अधिक उपयोगी आहे. फळांना कंटिन्यू ओलावा चालत नाही, थोडा निचरा झाला पाहिजे पाण्याचा, म्हणून फळ जे आहेत आपल्याला कोकणामध्ये खूप जास्त बघायला मिळतात. पर्टिक्युलर आंबा असेल, काजू असेल किंवा इतर कुठले फळं असतील, चिकू वगैरे, ठाणे, घोलवड. त्याच्यानंतर तांबडी मृदा, निर्मिती अतिप्राचीन रूपांतरित स्फटिकमय खडकापासून, लोह संयुगाचे प्रमाण अधिक आहेत. त्याच्यानंतर पाण्याचा निचरा अधिक होतो, लोह लोह संयुग जे आहे, लोह पाण्याचा निचरा अधिक होतो. महाराष्ट्रात भंडारा, गोंदिया, नागपूर, गडचिरोली येथे आढळते. मृदेत पालाश, स्फुरद, कॅल्शियम व सेंद्रिय द्रव्याचे प्रमाण कमी असते. त्यानंतर भरड उथळ मृदा जी आहे, प्रादेशिक वितरण, महाराष्ट्रात ही माती प्रामुख्याने पश्चिम घाटाच्या पूर्वेकडे आहे आणि प्रामुख्याने खडकाळ व पाणी धरून ठेवण्याची क्षमता कमी आहे. कशामध्ये? भरड उथळ, उथळ पाण्याला खडकाळ फार आपण उथळ का म्हणतो, कारण ते पाणी रिटेन करू शकत नाही म्हणूनच. आता कोणत्या दोन नद्या दरम्यान प्रदेशाला पंजाब हिमालय असं म्हणतात? आता पंजाब हिमालय जर विचार केला आपण तर पंजाब सगळ्यात वरचा म्हणजे इंडस सतलज ही करेक्ट आन्सर आहे. आपल्या इथं थोडंसं ह्याच्या दरम्यान बघणं फार गरजेचं आहे. ते म्हणजे काय की आपण जर पंजाब हिमालय इथं विचार केला, पंजाब हिमालय तुम्हाला डायग्राम दिसते, पंजाब हिमालय इथं इंडस आहे, इथं सतलज ह्या दोघांच्या मध्ये. आता कुमाऊन हिमालयाला कशा म्हणायचं, गंगा यमुना जे आहेत आणि काली ह्या दोघांच्या मध्ये जे आहे ते कुमाऊन आहे. नेपाळ हिमालय म्हटलं तर काली आणि तिस्ता ह्या दोन नद्यांच्या मध्ये आहे आणि तिस्ता आणि ब्रह्मपुत्राच्या मधात जर म्हटलं तर तो आसाम हिमालय आपल्याला बघायला मिळतो. एनसीईआरटी मधली ही डायग्राम आहे, आपल्याला बऱ्याचशा गोष्टी क्लिअर करून देते आणि हेच या ठिकाणी इथे पुढे दिलेलं आहे. फार याच्यामध्ये वेगळं असं काही नाही. आता पुढे जर बघितलं आपण पश्चिम आणि वायव्य भारतामध्ये अतिउष्ण कोरडे आणि धुळीच्या वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यांना डॅश डॅश मानतात, तर ते आपल्याला माहिती आहे, लू विंड्स जे असतात त्याला आपण म्हणतो. आता इथं आपण स्थानिक वारे जे आहेत त्याच्याविषयी थोडक्यात माहिती बघून घेऊया, कुठले कुठले स्थानिक वारे आहेत आणि याच्यावर एखादा प्रश्न पुढे आला ते आपलं उत्तर आलं पाहिजे. लू म्हणजे काय, उन्हाळ्यात येणाऱ्या आपल्या गरम झाळा थोडक्यामध्ये त्याला आपण म्हणतो लू. आणि भाग कुठे, उत्तर भारतातील मैदानी भाग, विशेषतः पंजाब, हरियाणा, राजस्थान, उत्तर प्रदेश आणि दिल्ली. इव्हन आपल्याकडे पण कधी कधी गरम झाळा येतात. काळ कुठला आहे, मे आणि जून महिन्यामध्ये दुपारच्या वेळी. दुपारच्या वेळी म्हटलं की समजून घ्या लू असते.
कालबैसाखी जे आहे तर ते जोरदार वारे, विजांचा कडकडाट आणि मुसळधार पाऊस आणणारे वादळी वारे, याला नॉर्वेस्टर असेही म्हणतात बघा, याला नॉर्वेस्टर. कालबैसाखीलाच काय म्हणतात? नॉर्वेस्टर. भाग कुठला आहे? आता कालबैसाखी हा शब्दच तिकडचा आहे, पंजाब, पश्चिम बंगाल, आसाम, ओडिसा आणि झारखंड ह्या भागाला कालबैसाखी नावाचे. काळ मार्च ते मे उन्हाळ्यापूर्वी, म्हणजे प्री मान्सूनल शावर्स ज्याला आपण म्हणतो तो या ठिकाणी आहे. काय तर कालबैसाखी. आंधी म्हणजे काय? वाळवंटी भागातील धुळीचे वादळ आणि जोरदार वारे, नुसता जाळण धुपाटा टाईप मधल्या गोष्टी म्हणजे आंधी असतं. आणि <laughs> गावाकडे जेव्हा एखादा बॅट्समन बॉल न बघता बॅट फिरवतो त्याला म्हणतात आंधी. तसं लक्षात ठेवा, आंधी म्हणजे काय? डोळ्यात गेला कचरा, काय दिसत नाही. कचरा कधी जातो? जेव्हा वाळवंटाचे धुळीचे एखादी गोष्ट आपल्या डोळ्यामध्ये, वाळवंटी भागातील धुळीचे वादळ आलं की आपण आंधी मारतो, तसं ते आंधी आहे. भाग राजस्थान, गुजरात आणि पश्चिम भारतातील वाळवंटी भाग. काळ उन्हाळ्यात, विशेषतः मे आणि जूनमध्ये. आता मँगो शावर्स, मँगो शावर्स म्हणजे आपल्याला माहिती आहे उन्हाळ्यात आंबे खायला मिळतात, मग त्यावेळेस जर पाऊस आला तर त्याला म्हणायचं मँगो शावर. मान्सून पूर्व हलक्या पावसाचे वाहणारे स्थानिक वारे आंब्याच्या पिकांना फायदेशीर ठरतात, म्हणून याला नाव दिलेलं आहे मँगो शावर्स. भाग कुठला आहे? केरळ, कर्नाटक आणि दक्षिण भारतातील किनारा भाग. आपल्याकडचा थोडासा कोकणचा भाग पण येतो, बरोबर आहे. काळ एप्रिल आणि मेच्या दरम्यान. आता वर्ल्ड मधले काही काही महत्वाचे जे वारे आहेत ते आपल्याला महत्वाचे, भारतातले आपण लू ऑलरेडी बघितलेला आहे. तसं सिरोक्को जे आहे, सॉरी सिमुक जे आहे, सिमुक हे उष्ण कोरडे विनाशकारी वारे बघा. सिमुक काय सहारा आणि अरेबियन वाळवंटातून अतिशय वेगाने वाहतात आणि हे वारे शक्तिशाली असल्याने विध्वंसक असतात. चिमुक चिनुक जो आहे which means snow eater, गरम असल्यामुळे काय होतं की बर्फावरून गेलं की बर्फ वितळायला सुरुवात होते. याचा रॉकी अमेरिकेतले जे पर्वत आहे त्याच्या पूर्व उतारावरून खाली वाहतात, परिणामी तेथील बर्फ वितळते आणि त्यामुळे दऱ्यातील तापमानात वाढ होते आणि बर्फ वितळल्यामुळे तिथं काय होतं की गवत वगैरे सगळं उघडं पडतं, जनावरांना चारा वगैरे मिळतात, म्हणून याला चांगलं मानतात, बरोबर आहे, असं लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मिस्ट्राल, मिस्ट्राल थंड आणि कोरडे वारे स्पेन, फ्रान्स आणि भूमध्य सागराच्या किनाऱ्याच्या प्रदेशात हे वाहतात आणि हे कुठल्या अल्प्स पर्वतावर ना. आता जर आपण चिनूक हे रॉकी बघितलं तर मिस्ट्राल जे आहे ते अल्प्स पर्वतात येतात. या थंड वाऱ्यांमुळे किनाऱ्यालगतच्या तापमानात घट होते. नंतर बोरा, बोरा परत काय थंड आणि कोरडेचे, अल्प पर्वताच्याच रिलेटेड आहे, इटली देशाच्या किनारी भागाकडे वाहतात. पॅम्पेरो, पॅम्पेरो थंड आणि कोरडे आहे, दक्षिण अमेरिकेतील पंपास गवत, पंपेरो पंपास असं लक्षात ठेवा, पंपास पंपेरो. आणि नंतर फॉन उष्ण आणि कोरडे, हे गरम आहे हॉट, अल्प पर्वत उत्तराच्या भागात ते वाहतात. आता पुढचा प्रश्न, स्वामीनाथन यांच्या व्याख्येनुसार भारतातील कोरडवाहू शेती म्हणजे ज्या ठिकाणी सरासरी पर्जन्य आहे. आता इथे शब्द काय आहे महत्वाचा, कोरडवाहू शेती, याला आपण म्हणतो ॲट्रिब्यूट्स ऑफ क्वेश्चन किंवा आपण याला म्हणू शकतो इटॅमॉलॉजी.
बरोबर आहे. आता इथे आपल्याला काय दिलेलं आहे, एलसीएम आपल्याला दोन गोष्टी सारख्या बघायला मिळतात. कुठल्या, एक तर शंभर सेंटीमीटरपेक्षा जास्त पण दोनशे पेक्षा कमी, शंभर पेक्षा कमी पण चाळीस पेक्षा जास्त. दोन पैकी एक कुठलं तरी उत्तर असलं पाहिजे, अ किंवा ड. म्हणजे आपला काय हा ऑप्शन गेला, हा ऑप्शन गेला, सॉरी आपला हा बरोबर हा पण गेला. एक तर ड पाहिजे की फक्त अ पाहिजे. पण आता आपल्याला प्रश्न विचारलेला कोरडवाहू, कोरडगाव कोरडवाहूमध्ये शंभर पेक्षा कमी पाहिजे का जास्त पाहिजे? ऑब्व्हियसली शंभर पेक्षा कमी पाहिजे, म्हणून उत्तर काय आलं पाहिजे, ड हे करेक्ट आन्सर यायला पाहिजे. हा झाला अप्रोचचा भाग. आता स्वामीनाथन जे आहे त्यांच्या अहवालानुसार त्यांनी राष्ट्रीय आणि शेतकरी आयोग बघा एकोणीसशे सत्तरच्या भारतातील शेतीचे पावसाचे प्रमाण आधारित केले बघा. अरिड झोन म्हणजे ज्याला कोरडवाहू आपण म्हणतो तर तो चाळीस सेंटीमीटर हे एम एम मध्ये दिले आपण, चाळीस सेंटीमीटर पेक्षा कमी असलं की त्याला आपण काय म्हणतो, अरिड झोन किंवा अति अल्पवृष्टीचा क्षेत्र आपण त्या ठिकाणी म्हणतो. तिथं बाकी गोष्टी काय होतात आपल्या सगळ्यांना माहिती आहे. राजस्थान गुजरातचा काय भाग, तर कोरडवाहू शेती, मर्यादित पिके जसे बाजरी, ज्वारी, पशुपालनावर भर असतो. त्याच्यानंतर सेमी अरिड, सेमी अरिड म्हणजे काय, चाळीस ते शंभर सेंटीमीटरच्या दरम्यान जिथं पाऊस पडतो. आता इथं वैशिष्ट्य काय, कोरडवाहू शेती काही ठिकाणी सिंचनावर अवलंबून पिके, गहू, ज्वारी, मका वगैरे. मध्य प्रदेश, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश हा जो भाग आहे तो हा सेमी अरिड आहे. त्यानंतर मध्यम सब ह्युमिड ज्याला आपण म्हणतो म्हणजे पंच्याहत्तर ते तुम्हाला किती बसता, सॉरी समजा साधारण एकशे वीस पर्यंत आपण बघूयात, पंच्याहत्तर ते एकशे वीसच्या दरम्यान सब ह्युमिड आपण त्याला त्या ठिकाणी म्हणतो. कोरडवाहू सिंचित शेती, भात, गहू, उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल. आणि नंतर ज्याच्यामध्ये आपण म्हणतो ह्युमिड झोन, त्याच्यामध्ये बाराशे पेक्षा जास्त सॉरी एकशे वीस सेंटीमीटर प्लस पाऊस ज्या ठिकाणी पडतो त्याला म्हणतो आपण ह्युमिड झोन, जो आहे भात, चहा, कॉफी, मसाले यासारखी पिके, जंगल आणि बागायती शेती. कुठं केरळ, केरळ, कर्नाटक, आसाम आणि मेघालय या ठिकाणी आपल्याला हा बघायला मिळतो. लॉजिकली थोडा विचार केला तरी असे प्रश्न आपल्याला सुटतात. पुढचा, भारतीय जनगणनेनुसार खालीलपैकी कोणती वस्ती नागरी वस्ती म्हणून ओळखली जाते? महानगरपालिका असणे नसणे पेक्षा जास्त, बरोबर पन्नास टक्के लोक पन्नास घनतापेक्षा जास्त. बघा एखादा क्रायटेरिया तुम्हाला देताना थोडं उन्नीस बीस करावं लागतं. एक्झॅक्टली तुम्ही पन्नास टक्के लोक म्हणले काय, एक माणूस मागं पुढे झाला की लगेच तुम्ही चेंज करणार आहे का, असं चालत नाही. पन्नास टक्केच्या ऐवजी जर त्यांनी पन्नास टक्केपेक्षा जास्त म्हटलं असतं तर एक वेळ ते उत्तर बरोबर असलं, पण ॲक्च्युअलमध्ये तिथं असतं पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त, त्यामुळे उत्तर असायला पाहिजे तीन. म्हणजेच काय, अ ब ड हे करेक्ट आहेत आणि तिसरं वाक्य जे आहे ते चूक आहे का, एक्झॅक्टली पन्नास टक्के तिथं दिलेलं आहे. आता अर्बन एरिया एकोणीसशे एकसष्ट पासून आपण काहीतरी वस्ती ठरवण्यासाठी नियम बनवलेला आहे सेन्सस ऑफ इंडियानं, तर त्याच्यामध्ये काय काय गोष्टी येतात, ह्या सेम गोष्टी आहेत, फक्त इथं काय करायचं पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त लोक जे आहेत बिगर शेतीमध्ये आपल्याला पाहिजेत. बाकी फार जास्त याच्यामध्ये काही वेगळं नाहीये. एक दोन फॅक्ट आहेत ते आपल्याला बघावे लागतील. जसं ज्या वस्तींना सरकारने कायदेशीररित्या नगरपालिका, महानगरपालिका, इतर स्थानिक स्वराज्य संस्थेचा दर्जा दिला आहे व त्या वैधानिक नागरी मानल्या जातात, भलेही त्यावरील निकष पूर्ण करत नसतील. समजा गव्हर्नमेंटने एकदा डिक्लेअर केलं, आमचं गाव आहे समजा आता काकडे कंडारी, गव्हर्नमेंटला वाटलं की समजा याला नगरपालिका घोषित करायचं, तर नगरपालिका घोषित केलं की मग आमचे पॉप्युलेशन किती असो, आमच्याकडे लोक किती असो, याचं काही घेणं देणं नाही, ते डायरेक्ट नगरपालिका होऊन जातं. नंतर भारतात सध्या एकतीस टक्के लोक नागरी भागात राहत आहेत, तर त्याचेच प्रमाण महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस पॉईंट तीन टक्के आहे, एवढं लक्षात ठेवा. इंडियाच्या लेवलला जर बघितलं तर एकतीस टक्के आणि महाराष्ट्राच्या लेवलला बघितलं तर जवळपास पंचेचाळीस टक्के आपल्याला पॉप्युलेशन अर्बनमधली बघायला मिळते, ही गोष्ट लक्षात घ्या. राईट, मला असं वाटतं याच्यापेक्षा आता जास्त काही प्रश्न जॉग्राफीमध्ये नाही आहेत, बऱ्यापैकी प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. फक्त तेवढंच सांगेल की कळवा काय वाटतं तुम्हाला, हे आपण कंटिन्यू केलं पाहिजे का नाही. Thank you so much and all the very best my dear friend. चला चालत राहूया, एक एक पाऊल यशाच्या दिशेने टाकत राहूया. Let's make M P S C preparation simple with M P S C made simple. Thank you so much and all the very best my dear friend. Jai Hind, Jai Maharashtra.